आपल्या या कार्यक्रमाचे किंवा आजच्या परिषदेचे अध्यक्ष कांबळे सर, बार्टीचे महासंचालक वारे सर, प्रकुलगुरू कोंडावार सर आणि उपस्थित सर्व सन्माननीय पुरस्कारार्थी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं वंचित बहुजन चळवळीला न्याय देण्यासाठी काम करणारे सर्व विविध संस्थांचे प्रतिनिधी, बंधू आणि भगिनींनो, ही आज पाचवी सामाजिक न्याय परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आपण सगळेजण एका अर्थाने कृतार्थ आहोत की आपल्या राज्याचे माननीय मंत्री, सामाजिक न्याय मंत्री या परिषदेच्या उद्घाटनाला आहेत. मगाशी माननीय मंत्री जी आल्यानंतर मी त्यांना एक आठवण सांगितली की बरोबर एक वर्षापूर्वी मुंबईला जेव्हा चौथी सामाजिक न्याय परिषद झाली होती तेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्या परिषदेला उपस्थित होते. समारोपाचं भाषण त्यांचं अतिशय प्रभावी त्या ठिकाणी संपन्न झालं होतं आणि त्यावेळी शिरसाट सरांचा आमचा खरं पहिला परिचय झाला होता आणि त्या ठिकाणी ते उपस्थित होते. आणि योग असा आहे की ते स्वतः मंत्री होऊन आज या परिषदेच्या उद्घाटनाला आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. जी बहुजनांची चळवळ घेऊन आपण सगळेजण, वंचित उपेक्षितांची चळवळ घेऊन जे आपण सर्वजण आपापल्या ठिकाणी काम करत असतो आणि त्याचं प्रतिनिधित्व करतो, त्या चळवळीचा एका अर्थाने जयघोष, उद्घोष आणि त्याचबरोबर सामाजिक न्यायाची भूमिका घेऊन संविधानाच्या चौकटीत वंचित उपेक्षितांच्या न्याय हक्कासाठी जी लढाई लढायची आहे त्या लढाईचे शिलेदार म्हणून आपण सगळेजण या परिषदेमध्ये उपस्थित असतो. अनेक विषयांवरती इथे चर्चा होईल, काही कृती कार्यक्रम केले जातील, काही ठरावही केले जातील की ज्या ठरावांचा पाठपुरावा पुढचं वर्षभर आपण या ठिकाणी करणार आहोत. भारतीय संविधान जे पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं, त्या संविधानाच्या चौकटीत राहून या देशाची अधिक अधिक प्रगती करताना सर्व समाजाला समान न्याय मिळण्यासाठी, समतायुक्त आणि शोषणमुक्त समाज उभा करण्यासाठी जे स्वप्न आपल्या सर्व धुरीणांनी बघितलं होतं, त्या धुरीणांच्या स्वप्नाचं साकार करायचं असेल तर सामाजिक न्याय हा त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. जोपर्यंत सामाजिक न्याय आपल्या सगळ्या समाज घटकांना मिळत नाही तोपर्यंत ते स्वप्न पूर्ण होऊ शकणार नाही आणि ती लढाई लढण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे.
त्यामुळे आज दिवसभर आपण त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. या ठिकाणी जे उपस्थित सर्व पुरस्कार्थी आहेत ते देखील या सामाजिक न्यायाच्या लढाईत काही अनेक वर्ष काम करतायत आणि त्यांचं कौतुक, गणगौरव आणि त्यांच्यापासून प्रेरणा आपल्या सगळ्यांना मिळावी या हेतूने आपण हा सामाजिक न्याय पुरस्कार देखील आयोजित करतो. Vivek Vichar Manch मागील 6 वर्षापासून महाराष्ट्रातल्या दलित उपेक्षित समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. 78 ज्या दुर्दैवाने दलित अत्याचाराच्या आपल्या राज्यामध्ये घडल्या त्या सगळ्या केसचं मॉनिटरिंग करणं, त्यांना लिगल एड देणं, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं आणि कुठलीही दलित अत्याचाराची घटना महाराष्ट्रात घडणार नाही यासाठी एक चांगलं वातावरण निर्माण करणं यासाठी देखील आपण प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर जो एक मोठा आपल्या देशापुढचं संकट आहे, माननीय देशाचे गृहमंत्री असतील, आपले माननीय मुख्यमंत्री असतील, सर्वच जण जो प्रयत्न करत आहेत तो म्हणजे हा जो नक्षलवादी माओवादी घटकांनी जो आत्ता धुमाकूळ घातलेला आहे आणि आपल्या यंत्रणांना चॅलेंज करतात, या सगळ्या जो लोकशाही पुढचा सगळ्यात मोठा धोका आहे त्या धोक्याला ओळखून त्याच्या संदर्भामध्ये जनजागृती करणं, प्रबोधन करणं आणि भारतीय संविधानाचं सकारात्मक प्रबोधन करून लोकांमध्ये चळवळ चालवणं या उद्देशाने Vivek Vichar Manch काम करतंय. आज या परिषदेमध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सरांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.